दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचाराअभावी एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला आणि या प्रकरणावरून अक्षरशः MAHARASHTRA मध्ये टीकेची झोड दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनावरती उठली आणि यावरती स्पष्टीकरण देताना आज संचालक धनंजय केळकर यांनी एक मोठं वक्तव्य केलं. डॉक्टरांकडून डिपॉझिट लिहिण्याची पद्धत नाही, परंतु त्या दिवशी त्यांच्या डोक्यात काय राहू केतू आला ते माहिती नाही. त्यांनी एक चौकोन केला आणि त्या चौकोनामध्ये 10 लाख रुपये डिपॉझिट असं लिहिलं. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विशाल विमल आहेत. आपण पाहतो की सातत्यानं काही दिवसांपासून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाबतीमध्ये धक्कादायक प्रकार उघडकीस येत आहेत. आज संचालक धनंजय केळकर यांनी एक वक्तव्य केलं. त्या दिवशी डॉक्टरांच्या डोक्यात काय राहू केतू आला माहिती नाही आणि त्यांनी डिपॉझिट असं वक्तव्य केलं.
खरं तर डॉक्टर धनंजय केळकर हे विज्ञान शाखेचे आहेत आणि विज्ञानाचा भाग असणारा, शास्त्रीय भाग असणाऱ्या खगोलशास्त्रामध्ये राहू केतू हे खरं तर ग्रह आहेत का हे त्यांना माहिती आहे का? आणि ग्रह हे आपल्यावरती खरंच काही विपरीत परिणाम करतात का, सकारात्मक परिणाम करतात का, नकारात्मक परिणाम करतात का, याची देखील जाणीव जर केळकरांना नसेल तर खरं तर तो विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्याचा, विज्ञान शाखेचा फार मोठा अपमान आहे. मुद्दा एवढ्यावरती संपत नाही. आज ते म्हणतात की राहू केतू काहीतरी डोक्यात आलं आणि म्हणून 10 लाख रुपये त्या ठिकाणी डिपॉझिट लिहिलं गेलं. उद्या उपचार करताना काहीतरी यांच्याकडून चूक घडली आणि हे काय मग राहू केतूवरती उद्या ढकलणार आहेत का? मुळात अशा पद्धतीचे अशास्त्रीय दावे करणं, अशास्त्रीय पद्धतीनं माहिती देणं हे वैद्यकशास्त्राच्या माणसाला शोभत नाही. आणि खरं तर मेडिकल काउन्सिलनी डॉक्टर घैसास असतील किंवा केळकर असतील यांची जी सनद आहे, यांची जी त्यांना मान्यता दिलेली आहे प्रॅक्टिस करण्यासाठी, ती खरं तर काढून घेतली पाहिजे. अशा पद्धतीनं इतक्या गंभीर घटनेमध्ये जर ते म्हणत असतील की ही घटना राहू केतूमुळं घडली तर उद्या ते काही दावे करत सुटतील.
आपण बघतोय की मेडिकल सायन्सच्या बेसिसवरती आपण अनेक असाध्य रोगांवरती उपचार शोधलेला आहे, त्या माध्यमातून आपण शस्त्रक्रियासुद्धा करतो आणि अशा पद्धतीचं ते म्हणतायत की मी अनेक शस्त्रक्रिया केल्यात, किती केल्यात मला माहिती नाही, मी विसरून गेलोय, परंतु आता काय राहू केतू आले म्हणजे काय म्हणायचं? अंधश्रद्धेच्या पोटी डॉक्टरही चाललेत म्हणायचं.
अंधश्रद्धेच्या म्हणजे तुम्ही ज्या एकूण संस्कारातून आलेले आहात आणि ज्या भाकड कथा ज्योतिषाच्या निर्माण झाल्या, ज्योतिष ज्याच्यातून निर्माण झालं, जे तुमच्या पूर्वसुरूंनीच लिहिलं गेलं, त्याचा आजही प्रभाव तुमच्यावरती आहे हे स्पष्टपणानं दिसतंय ना. आणि आजही तुमचे ते संस्कार गेलेले नाहीत. तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनानं, सायंटिफिक रिझननं या सगळ्याच गोष्टींकडे पाहायला तयार नाहीत. म्हणजे आज तुम्ही म्हणतात काहीतरी डोक्यामध्ये राहू केतू आले म्हणून ही गोष्ट घडली आणि उद्या उपचार करताना अशाच पद्धतीनं काहीतरी चुकीचे घडले तर त्या राहू केतूवरती हे करणार. उद्या शिक्षा न्यायालयांनी राहू केतूला द्यायची, हा गंभीर मुद्दा आहे.
आणि जर पाहिलं तर आता आणि सातत्याने अशा अंधश्रद्धेच्या विषयी सातत्याने आवाज उठवत आलेला आहे. आता यांनी जे वक्तव्य केलं, थेट संचालकाचं असं वक्तव्य, या बाबतीमध्ये अनिशची पुढची भूमिका काय असणार आहे?
यांची ही जी वक्तव्य आहेत, खरं तर 10 लाख रुपये डिपॉझिट घेणं हे नर्सिंग होम ॲक्टनुसार एकतर गुन्हा आहे, घेतले गेले नाही पाहिजे हे पहिल्यांदा स्पष्ट होतं. यांनी घेतलेत त्यामुळे यांना त्या प्रकरणामध्ये एकतर यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, मुद्दा नंबर 1. मुद्दा नंबर 2, हे जर हे सगळं प्रकरण राहू केतूवरती ढकलत असतील तर मेडिकल काउन्सिल ऑफ यांच्याकडे आम्ही यांच्या पद्धतीची तक्रार करू. मुद्दा नंबर 2, अशा अशास्त्रीय संविधान विरोधी हे बोलतायत याबद्दलही आम्ही त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करू. आणि जादूटोणा विरोधी कायदा जो आहे त्या कायद्यानुसार देखील यांच्यावरती काही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया घडतीये का हे आम्ही पाहू आणि निश्चित आम्ही आमच्या पद्धतीनं हा लढा पुढे नेऊ.
आपण बघतोय की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं डॉक्टरांच्या बाबतीमध्ये म्हटलं जातं, परंतु आपण बघतोय की डॉक्टर अर्थात रुग्णांनी 10 लाख रुपये भरले नाही म्हणून त्यांचा मृत्यू झालाय. खरं तर डॉक्टरांकडे माणुसकीची कमीच झाली असं म्हणायचं या प्रकरणावरून.
म्हणजे आज एकतर वैद्यकीय क्षेत्र हे सेवेऐवजी दुकान मांडून बसलेलं आहे. मग व्यवसाय करायला काय ना नाही आहे, परंतु व्यवसाय करत असताना काही तत्व आहेत, काही नीतिमत्ता आहेत, या देखील पाळाव्या लागतात. म्हणजे तुमचं प्राण जात असताना तुम्हाला जर त्या ठिकाणी ॲडव्हान्स पाहिजे आहे, डिपॉझिट पाहिजे आहे, त्याशिवाय जर तुम्ही दाखल करून घेत नाही तर तुमच्यामध्ये माणूसपणा हा निश्चितपणानं कमी झालेला आहे. आणि हे सार्वत्रिक चित्र आहे आणि हा सार्वत्रिक उद्रेक या घटनेच्या निमित्तानं आज आपल्याला MAHARASHTRA भर पाहायला मिळतो आहे.
आपण सातत्याने बघतोय की जे काही आपले रुग्णांचे हक्क आहेत त्या रुग्णांच्या हक्काची पायमल्ली होताना सुद्धा दिसते. कुठे रस्त्यात अपघात झाला तर आपण म्हणतो एक माणुसकी दाखवतो, आपण ॲम्ब्युलन्स बोलवतो, ॲम्ब्युलन्सद्वारे त्यांना थेट आपण रुग्णालयापर्यंत पाठवतो आणि तिथं गेल्याच्या नंतर थेट डॉक्टरांकडून एक अंदाजपत्रक दिलं जातं की ह्या रुग्णाला किती पैसे लागणार आहेत. हे काही योग्य वाटतं? हे मेडिकल काउन्सिलच्या रूल्समध्ये बसतंय असं काही?
मेडिकल काउन्सिलच्या पण जो नर्सिंग होम ॲक्ट आहे त्याच्यातच हे म्हटलेलं आहे ना की असं कोणत्याही पद्धतीचे ॲडव्हान्स असेल, डिपॉझिट असेल तुम्ही घेऊ नये. इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याला दाखल करून घेतलं पाहिजे. आणि आता सगळ्या प्रसारमाध्यमांनी, संघटनांनी, राजकीय पक्षांनी याच्या संबंधीचा आवाज उठवल्यानंतर आता ते म्हणतायत की आम्ही ह्या पुढे घेणार नाही. मग ही अक्कल तुम्हाला अगोदर सुचली नाही का? एका तरुण महिलेचा मृत्यू झाला तुमच्यामुळं, तुमच्या दिरंगाईमुळं गुंतागुंत वाढली, उपचार घेणं किंवा तिची प्रसूती करणं हे सगळं लांबलं गेलं आणि अंतर्गत सगळी गुंतागुंत वाढली आणि त्यामुळं मृत्यू झाला, तर तो वाचला असता.
आपण बघतोय की धर्मादाय म्हणजे चॅरिटी कमिशन जे असतं ते संस्थांना परवानगी देतं, जेणेकरून आपण जिथपर्यंत म्हणजे शासन जिथपर्यंत पोहोचू शकत नाही शक्यतो तिथपर्यंत संस्था पोहोचतील, म्हणून ते संस्थांना परवानगी देतं. आता हे जे धर्मादाय रुग्णालय आहे त्याला सुद्धा तशीच परवानगी दिलेली होती. 1 रुपयाच्या रेंटवरती, वार्षिक 1 रुपयाच्या रेंटवरती त्यांना जमीन दिलेली होती, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. कुठेतरी शासनांच्या योजना घ्यायच्या आणि अशा पद्धतीचे उद्योग करायचे, असे प्रकार सर्रास चाललेत म्हणून.
म्हणजे अनेकांना ते चॅरिटी हॉस्पिटल आहे की नाही हेच माहिती नाही. आणि तिथं जे चॅरिटीचे उपचार मिळतात ते उपचार कोणासाठी मिळतात? तुम्ही याद्या जाऊन पहा. लोकप्रतिनिधी, बडे लोक यांना तिथं उपचार मिळतात. सर्वसामान्य माणसांना कितपत त्या ठिकाणी चॅरिटीच्या माध्यमातून कॉट उपलब्ध करून दिल्या जातात आणि मिळतात. ते मस्त म्हणतात की आम्ही चॅरिटीला आमचा प्रत्येक महिन्याचा अहवाल सादर करतो, पण त्याचाही एकदा छाननी केली पाहिजे किती सर्वसामान्याला त्याच्यामधनं उपचार मिळतो.
निश्चितपणे हे होते अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये काम करणारे विशाल विमल. ज्या पद्धतीचं वक्तव्य दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या संचालक धनंजय केळकर यांनी केलेलं होतं की त्या दिवशी डॉक्टरांच्या मनात काय राहू केतू आला आणि त्यांनी एक चौकोन करून त्यामध्ये 10 लाख रुपये डिपॉझिट असं वक्तव्य केलं. या विरोधात आम्ही मेडिकल काउन्सिलकडे तक्रारसुद्धा दाखल करणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.